दुपारचे साडेबारा होत आहेत, अजूनही माझी आंघोळ नाही आणि आज आहे हरतालिका उपवास. आत्तापर्यंत तरी उपवास घडला आहे, पुढचं मला माहिती नाही आहे. वाळू इतकी शोधली मी मार्केटमध्ये, मिळालीच नाही. आणि तेल संपलं होतं जे आम्ही घाणेवरचं वापरतो, ते घ्यायला मी घरातून अकरा वाजता गेली आहे. अकरापर्यंत ना मी लाईटची वाट बघितली, आमच्याकडे ना लाईटच नव्हती. दहापर्यंत गिझरचं पाणी अस सॉरी सोलारचं पाणी असतं, दहानंतर गिझर ऑन करायला लागतो. म्हटलं आंघोळ करावी, छान केस वगैरे धुवावे पूजेसाठी, तर लाईटच नाही. मूडच खराब झाला. गेले बाहेर, तेल घेऊन आले. येता येता सगळं साहित्य खरेदी करून आले. बापरे, म्हणजे काही बाकीची फळं आपल्याला लागणारी, खायला लागणारी, पूजेसाठी लागणारी दुर्वा, आजच्या पूजेसाठी ती पत्री आणि वाळूसाठी शोधाशोध. शेवटी वाळू मला रोहिणीकडूनच मिळाली आहे. लास्ट इयरसुद्धा मला रोहिणीनंच दिली होती आणि यावर्षी योगायोग बघा रोहिणीकडूनच मिळाली आहे. ही पत्री मिळाली मला वीस रुपयाला. आणि ना यामध्ये पूजेचं साहित्य म्हणजे खाऊची पानं आणि रेती आहे, फुल आणि याला काय बोलतात वस्त्र, आणि ही फळं आणि तेल. तेलाचं ओझ आहे बापरे. हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही पाहिलं काय सुरू आहे माझं सकाळपासून. तर दोन वाजून लिटरली आता दहा मिनटं होत आहेत. मी आत्ता रेडी झाली आहे आणि आयलायनर लावत होते. खूप दिवसांनी मी आज आयलायनर लावलं आणि ठरवताना ठरवलं होतं की खूप छोटीशी लाईन लावायची, पण ते छोटं मोठं करत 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 इतकं झालेलं आहे. पण ठीक आहे, मला सवय आहे. जरी हे बघा, सध्या मी हे ऑर्डर केले मेबलिनचं, हे bold the colossal bold liner आहे, बोल्ड लायनर. तर चांगलं आहे हे, अगदी इझिली छान असं लागलं गेलं आहे. हां ठीक आहे, थोडंसं छोटं लावायचं होतं बट मोठं झालं आहे. आणि बिना गळ्यातले जे आहे मी अजून बँगल्स घालायचे आहेत, इयरिंग्स घालायचे आहेत, इतकं सारं आहे. पण आज निवांत सुरू आहे सगळं, छान वाटतंय. उपवास आहे, केळ खायला घेतलं होतं मी, अर्धं खाल्लं आहे आणि जातच नाही आहे हे, कारण हे इलायचीवालं नाही आहे, वेगळं आहे आणि हे मला बिलकुल आवडत नाही. तर उपवासही सुरू आहे, पण माहिती नाही हे हा उपवास उद्यापर्यंत टिकणार आहे की मी आज रात्रीच हा सोडणार आहे. तर माझी काही गॅरंटी नसते, मला उपवास नाहीत होत. तर चला हे सगळी बाकीची उरलेली तयारी करून घेते. देवपूजा बाकी आहे आज अजून, बाराच्या आत करायची असते, तुम्हा मैत्रिणींनी मला सांगितलंय, पण आजच नेमका सगळा हा गोंधळ झालेला आहे माझ्या बाबतीत. तर आता देवपूजा करायची अगोदर आणि मग मस्त छान अशी पूजा मांडून घेते. चला, आज ना पहिल्यांदाच ही साडी मी या ब्लाऊजसोबत घातली.
या गावावरून आईनं दिलेल्या हिरव्या बँगल्स. आणखी मला एक तुम्हाला दाखवायचं होतं, अ, जवेरी पर्सचे हे मी इयरिंग्ज ऑर्डर केले होते ॲमेझॉनवरून. अ, कारण ना असे इयरिंग्ज मी अ, म- आपलीच एक व्ह्युअर आहे आणि तिचंसुद्धा चॅनल आहे सोनल्स रेसिपी म्हणून, सोनल व्लॉग्स म्हणून. तर त्या सोनलकडे मी हे अशा इयरिंग्स पाहिल्या होत्या. तिने जे इयरिंग कलेक्शनचा तिचा जो व्हिडिओ आहे तिच्या चॅनलवरती तो, आणि त्यामध्ये या इयरिंग मला खूप आवडल्या, तर मीही ऑर्डर केल्या. अ, मला माहिती नाही, ती I think तिला मी विचारलं होतं तर तिने ना एका एक्झिबिशनमधून घेतलं होतं किंवा असंच लोकल घेतलं होतं असं ती बोलली की मी एका एक्झिबिशनमधून घेतलं आहे. तर अ, मी मात्र अशा शोधल्या, मला या ॲमेझॉनवरती मिळाल्या. बघूया कशा दिसतात. तसंही मला ना मोठे झुमके आवडतात, छान दिसतात.
भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिका तीज हे व्रत साजरं केलं जातं. या दिवशी आपण स्त्रिया भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या वाळूपासून बनवलेल्या मूर्ती किंवा मातीपासून बनवलेल्या मूर्ती यांची पूजा करतो. साडी चापून चुपून व्यवस्थित आपण अगदी नेसलो ना तर किती व्यवस्थित दिसतो. आणि आज बघा गडबडीमध्ये मी अगदी लूज नेसली आहे साडी, तर अगदी टुंबू टुंबू दिसतीये. बरं ते जाऊ द्या, हरतालिका हे व्रत तुम्हाला माहिती आहे का की संपूर्ण भारतात केलं जातं आणि पार्वतीसारखाच आपल्यालाही चांगला नवरा मिळावा म्हणून अविवाहित मुली हे व्रत करतात. तर लग्न झालेल्या मुली आपलं वैवाहिक जीवन अगदी चांगलं जावं, आपल्या मुलाबाळांना देवाचा आशीर्वाद मिळावा म्हणून सुद्धा हे व्रत केलं जातं. अगदी मंदिराच्या समोर पाटावरती मी पूजा मांडणार आहे आणि मंदिराच्या सगळ्या खालच्या कप्प्यामध्ये जे काही साहित्य असतं ते मी सगळं बाहेर काढून घेतलं. कारण बघू शकता तुम्ही, मंदिराला टेकून मी पाट मांडते आणि एकदा का पूजा मांडली तर मग ते ड्रॉवर ओपन नाहीत करता येत आपल्याला, म्हणून मी त्यामधलं सगळं साहित्य अगोदर काढून घेतलं आणि आता छान अशी मी पूजा मांडणार आहे. माझी हरतालिकेबद्दलची एक खूप गोड आठवण आहे आणि मला इकडे सांगायला नक्कीच आवडेल की आयुष्यामध्ये जेव्हा मी पहिल्यांदा ही हरतालिका केली ती माझ्या आहोंसाठी म्हणजेच प्रवीणसाठी केली होती आणि कॉलेजच्या शेवटच्या वर्षी म्हणजे जेव्हा आम्ही लग्न करायचं ठरवलं होतं आणि घरी अजून सांगितलेलं नव्हतं, त्यावेळची ही गोष्ट आहे की मी कॉलेजमध्ये असताना, हॉस्टेलला असताना मैत्रिणींनी सगळ्या हे व्रत केलं होतं म्हणून मीही केलं. आणि पहिल्यांदा मी बिना पाण्याचं हे व्रत केलं होतं. म्हणजे ना लिटरली मला रात्रभर झोप लागली नव्हती, कारण मला अशी सवयच नव्हती कधी. आणि आईकडून मी हे कधीच पाहिलं नव्हतं की अगदी उपाशी तापाशी बिना पाण्याचं राहून हे व्रत केलं जातं म्हणून. आणि आमच्या गावी अविवाहित स्त्रिया म्हणजे मुली हे व्रत जनरली नाहीत करत, लग्न झालेल्याच करतात. पण मी हॉस्टेलला होते आणि मुलींसोबत हे व्रत केलं होतं. आणि खरं सांगते मी की या पार्वती, या शिवला स्मरून सांगते की मी ज्या वर्षी हे व्रत केलं त्याच्या लगेचच नेक्स्ट इयरला म्हणजेच लगेचच येणाऱ्या वर्षी माझं लग्न झालं आणि तेही आहोंसोबतच म्हणजेच प्रवीणसोबतच. तर हे असं आहे, अगदी मनापासून श्रद्धेनं आपण एखादी गोष्ट जर करत असू तर ती नक्कीच पूर्ण होते. हरतालिका हा दोन संस्कृत शब्दांपासून तयार झालेला शब्द आहे. हरत म्हणजेच अपहरण आणि आलिका म्हणजेच स्त्रीमित्र. तर असं झालं होतं की वयाच्या आठव्या वर्षी पार्वतीने शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी प्रार्थना केली होती आणि त्यावेळी पार्वतीच्या वडिलांनी तिचं लग्न विष्णूशी ठरवलं होतं आणि विष्णूशी आपलं लग्न होऊ नये असं पार्वतीला वाटत होतं. तर तिच्या मैत्रिणींनी तिला जंगलामध्ये नेऊन लपवून ठेवलं होतं. तर हे असं आहे आणि म्हणूनच फळं खाऊन किंवा ओन फक्त पाणी पिऊन ही पूजा केली जाते, हे व्रत केलं जातं. कारण जंगलामध्ये इतर कोणतंही अन्न नसतं. आपल्याला माहिती आहे की फळांवरच आपल्याला तिथे राहावं लागतं. या पाठीमागं ही कथा आहे.
मैत्रिणींनो, माझी पूजा व्हायला लिटरली पावणे चार झाले. प्रीती सुद्धा आला, पाहिलं तुम्ही. हे बघा माझी पूजा. तुम्हाला एक गंमत सांगू, मी ना ही सगळी पूजा केली छान आणि नंतर ना कल्पनाने मला हळदी कुंकवाला बोलवलं म्हणून मी बाजूला हळदी कुंकवाला गेले आणि तिथे तिची पूजा पाहिल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की मी हरतालिकेची मूर्ती असून मांडलेलीच नाहीये. मग मी नंतर तिलाच विचारलं चालेल का, तर ती बोलली चालेल. मग मी आल्यानंतर पुन्हा माझ्या हरतालिकेच्या मूर्ती इथे मांडल्या आणि पूजा तर ऑलरेडी पार पडली होती. मग पुन्हा त्या मूर्तींची पूजा केली. हे असं आहे. ठीक आहे, देव हा भाव पाहतो. हं? आणि चला मग छानसं आता रील बनवते, थोडासा वेळ आहे.
रील बनवले मी दोन तीन, थोडा आराम केला. आराम म्हणजे तेच एडिटिंग, अपलोडिंग आणि भूक लागली आहे तर आता हे ड्रायफ्रुट्स खातीये. उपवास उपाशी राहून तर बिलकुल होणार नाही. संध्याकाळी वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी असा प्लॅन आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने हरतालिका करता तुमच्या साईडला ते नक्की सांगा. हां, बिग बॉस पाहतीये ड्रायफ्रुट्स एन्जॉय करत करत, कारण काल प्रियाकडे गेले होते तिच्या स्कूलमध्ये, त्यामुळे मला ते पाहता नाही आलं. यायला मला वेळ झाला, रात्री अकरा साडे अकरा झाले.
D da D na D da da D na.
Hartalika हा सण, हे व्रत पार्वतीचं तिच्या पतीसोबतचं म्हणजेच शिव शंकरासोबतचं जे काही समर्पण आहे, जे काही प्रेम आहे ते दर्शवतं.
आल्या आल्या लगेच आमच्याकडे महाभारत सुरू होतं. महाभारत म्हणजे वेगळं काही समजू नका हं. महाभारत म्हणजे महाभारत, टी व्हीवरचं महाभारत. हं? इकडे आहोंचं ऑफिसचं काम पण चालू आहे. घरामध्ये जेव्हा अशी पूजा असते किती छान वाटतंय ना, प्रसन्न अगदी मस्त. आणि मी इकडे स्वयंपाकाची तयारी करते आणि उपवास फायनली मी आत्ताच सोडणार आहे. मला नाही होते, कारण मला ना आर्टिकेरियाचा त्रास आहे, उठायला चालू झालं ते. इन्व्हिटेशन कार्ड आलंय आमच्या सोसायटीचं. वा, आमची कल्चरल टीम ग्रेट काम करतीये.
छान बनवलं.
बघू, खरंच
लास्ट इयर मेमरीज पण आहे त्याच्यावर.
मानलं पाहिजे त्यांना. Twenty four last year memories बघा.
और अधिकार के सामने शायद छोटी है। आपके लिए हस्तिनापुर की राजसभा को
बाप्पा's फेस्टिव्ह शेड्यूल. महाभारत.
आपके लिए हस्तिनापुर की राजसभा को।